विजय भगवा खडकला पुन्हा एकदा युवासेनेचा डंका कुणाल दराडे मुंबई विद्यापीठ आधी सभा सदस्य निवडणुकी सर्व युवासेनेच्या विजय उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन शुभेच्छुक कुणाल नरेंद्र दराडे जय महाराष्ट्र शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विद्यापीठातील सिनेटच्या निवडणुका पार पाडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये युवासेनेचे दहापैकी दहा जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने मी माझ्या युवासेनेच्या जे नवनिर्वाचित जे काही सदस्य आहे त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि एक मुंबई विद्यापीठामध्ये त्यांच्या नेतृत्वात अतिशय चांगलं काम या ठिकाणी होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद